मिरजेतून मोदींना सिंदूर पाठवून निषेध शिवसेना उबाठा गटाच्या महिलांचे आंदोलन माझा कुंकू माझा देश आंदोलनाने पाकिस्तान सामन्याला विरोध मिरजेत आज शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख विशाल सिंह राजपूत आणि शहर संघटिका शाकेरा जमादार यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन घेण्यात आले भारतविरुद्ध पाकिस्तानमध्ये होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मिरज येथे माझा कुंकू माझा देश हे आंदोलन घेण्यात आले यावेळी मिरज शहर शिवसेना महिला संघटिका शाकेरा जमादार यांच्या वतीने पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले यामध्ये निषेध म्हणून महिला आघाडीकडून सिंदूर पाठवण्यात आले यावेळी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम उपजिल्हा प्रमुख सरोजिनी माळी उपजिल्हा प्रमुख स्नेहल माळी मिरज शहर संघटिका शाकेरा जमादार ज्योती केंगार नसरीन पठाण समीना हवालदार सानिया पठाण रेहाना मनेर महादेव हुलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार बाळासाहेब हत्तेकर भगवानदास केंगर प्रशांत माने ओंकार देशपांडे आनंदा रजपूत अब्दुल मोमीन कुबेरसिंग रजपूत यांच्यासह सर्व शिवसैनिक उपस्थित होते यावेळी मिरज शहरामध्ये आंदोलनावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य पोस्टर उभे करून आंदोलन करण्यात आले या आंदोलनवेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही आज माझा कुटुंब माझं सेंदूर आणि माझा देश हसा मी ह्याचे आंदोलन करत आहे पैलगाममध्ये आमच्या पुरुषांना घुसून घुसून मारलं त्यांनी मारत असताना आमच्या महिलांचा हसू सुद्धा अजून पुसले नव्हते सेंदूर पुसला गेला तरीसुद्धा यांनी तरी मोदी सरकार पाकिस्तान बरोबर क्रिकेट मॅच खेळतात आणि आमच्या महिलांचा सेंदूर पुसला हे आम्ही त्यांना घुसून इनकर कारवाई केल्याशिवाय आम्ही ग बसणार नाही मोदी सरकारनं असं या सिंधू हे नाव देऊन चला आमच्या महिलांच्या पुंपवाचं अपमान केलेला आहे तरी आम्ही त्या महिले शिवसेनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करूया यांचा निषेध करत आहे पाकिस्तानच्या मॅचला आमचा विरोध आहे हल्ल्यामध्ये जे आपल्या भारतवासी आहेत त्यांच्यावर पाकिस्तानच्या अतिरेकाने जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निशेदार शिवसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतो आहे आणि आपल्या भारत देशाचा जो गांडू पंतप्रधान आहे जो पाकिस्तानची बिर्याणी करतो आणि पाकिस्तानबरोबर हात मिळवणी करतो ज्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला त्या अतिरेक्यांना अद्याप ह्या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही त्या अतिरेकी आत्ता कुठं ते कुणाला माहीत नाही आतु है, है, ले ले या आतुरिकांच्या बंदुकासमोर जो काय फिंगरप्रिंट आहे ते सापडलेले नाहीत असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तानसोबत भारताची मॅच खेळवतोय तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि या नरेंद्र मोदीला पंतप्रधानच्या खुर्चीवर बसायचा कोणताही अधिकार नाही तर त्याने ती खुर्ची सोडावी आमच्या आया बहिणीचं जे सिंदूर पुसलं आहे त्याला बदला त्यांनी पहिला घ्यावा जर पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव दे ऑपरेशन देताच कसं आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेला आहे तर तुम्ही सिंदूर आंदोलनचं द्यायला नसायला पाहिजे तर आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा ही भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा काढाणं विरोध आहे नसेल तर पाकिस्तानवर त्यांनी हल्ला चढवून तर पाकिस्तानचे दोन चार तुकडे करावेत या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप जाऊन भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे